नमस्कार, आपण पाहताय लोकशक्ती न्यूज 24. आज बोधेगावमध्ये बोधेगाव बालमटाकळी पानंद रस्ता गेल्या 50 वर्षापासून अतिक्रमणित होता, तो महसूल प्रशासनाच्या वतीने खुला करण्यात आलेला आहे. तर या रस्त्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनेक वेळा निवेदनं, आंदोलनं करून हा रस्ता खुला व्हावा यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या महिला तालुकाध्यक्षा संगीताताई ढवळे. तर आपण जाणून घेणार आहोत.
जय भीम, जय संविधान. बोधेगाव बालमटाकळी हा जुना रोड आहे आणि हा 50 वर्षापासून याच्यावर अतिक्रमण झालेलं होतं. ते अतिक्रमण आम्ही 3 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत प्रशासनाकडे निवेदन, आंदोलन आणि उपोषण करून हा रस्ता खुला करण्यात आम्हाला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. आणि आम्ही सर्व याचा 3 वर्षापासून पाठलाग करत आहोत आणि 3 वर्षाच्या पाठलागानंतर आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. महसूलच्या सर्व अधिकारी कर्मचारी आमच्या सोबत आहे, त्यांच्या सहकार्याने आम्ही हा रस्ता खुला केलेला आहे व शेतकऱ्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी हा बायपास ठरणार आहे आणि हा बोधेगावमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं 2023 पासून वंचित बहुजन आघाडीचे सर्व तालुक्याचे, त्याचबरोबर बोधेगावच्या सर्व टीमने पोलीस प्रशासनाला आणि तहसीलदाराला निवेदन दिलं आणि निवेदन दिल्याच्या नंतर उपोषण झालं आणि गेली सातत्याने 3 वर्ष आम्ही हा रस्ता खुला करण्यासाठी पाठपुरावा करत आलो. मागच्या 2024मध्ये 29/1/2024मध्ये प्रशासनाने हा रस्ता मोकळा करण्यासाठी बऱ्यापैकी सहकार्य केलं आणि आज रोजी हा रस्ता पांदन रस्ता 50, 60, 70 वर्षापासून हा काही लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं होतं, पण आज हा रस्ता मोकळा होत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे. कारण भविष्यामध्ये बोधेगाव हे तालुका लेवलचं गाव असून गावाला एक पर्यायी रस्ता असला पाहिजे आणि म्हणून पर्यायी रस्ता देत असताना हा रस्ता खुला होत असताना या परिसरातील शेतकरी असतील, गावातील शाळकरी मुलं मुली असतील, यांची सर्वांची या रस्त्याने अगदी सोय होणार आहे. आत्ताच कृषी मंत्री बावनकुळे साहेबांनी देखील आदेश काढलेला आहे की जे कोणी रस्ते अडवले असतील ते शासनाने तात्काळ खुले करावे, नाहीतर शासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. मी प्रथमतः बावनकुळे साहेबाचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आज बोधेगावच्या इतिहासामध्ये जे वंचित बहुजन आघाडीने कदापिही कोणाला हा रस्ता खुला करता येणार नाही अशा गोष्टीच्या ह्या प्रश्नाला हात घातल्यामुळं हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागलेला आहे आणि भविष्यामध्ये हा बायपास म्हणून तुमच्या आमच्या दळणवळणासाठी उपयोगी पडणार आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि तहसील प्रशासनाचे, पोलीस प्रशासनाचे, त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधव आणि गावकरी शेतकऱ्याच्या वतीने मी या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
खरंच.
आज बोधेगाव बालमटाकळी जुना पांदान रस्ता 3 वर्षाच्या प्रयत्नानंतर वंचित बहुजन आघाडीच्या मदतीने खाली करण्यात आलेला आहे. सर्व वंचित बहुजन आघाडीचे आभार मानतो आणि आमच्या शेतकऱ्यांच्या आनंदाला वंचित बहुजन आघाडीने चालना दिली आणि हा रस्ता आमचा खुला करण्यात आला प्रशासनाकडून.
लोकशक्ती न्यूजसाठी कॅमेरामन सोमनाथ म्हस्के सह विजय लेंडाळ, अहिल्यानगर.